नमस्कार मित्रांनो, मी माझे यूट्यूब चॅनल आस्क करिअर अकॅडमीवर सगळ्यांचे स्वागत करतो. हा वर्णमालेवर आधारित भाग 3 आहे. या भागात एकूण वर्णमालेवर 10 क्वेश्चन MCQच्या स्वरूपात दिलेले आहेत. तर तुम्ही या भागातील सर्वचे सर्व 10 क्वेश्चन सोडवून पहा आणि तुमचा अभ्यास किती झाला आहे ते तपासा. तर चला मग आपण या भागाची क्वेश्चनची सुरुवात करू. तर प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणता वर्ण दुसऱ्या वर्णावर स्वार होतो? आणि तुमचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 क, पर्याय क्रमांक 2 उ, पर्याय क्रमांक 3 अम आणि पर्याय क्रमांक 4 आहा. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणत्या वर्णाच्या पूर्वी स्वर आहे? आणि तुमचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 अम आहा, पर्याय क्रमांक 2 अ ई, पर्याय क्रमांक 3 क ख आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 3, ए हा स्वर कोणत्या दोन स्वरांनी बनला आहे? आणि तुमचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 अ प्लस ई ई, पर्याय क्रमांक 2 आ प्लस ई ई, पर्याय क्रमांक 3 अ प्लस उ उ, पर्याय क्रमांक 4 आ प्लस उ उ. प्रश्न क्रमांक 4, ऐ हा स्वर कोणत्या दोन स्वरांनी बनला आहे? आणि तुमचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 अ प्लस ई ई, पर्याय क्रमांक 2 आ प्लस ई ई, पर्याय क्रमांक 3 अ प्लस उ उ, पर्याय क्रमांक 4 आ प्लस उ उ. प्रश्न क्रमांक 5, ओ हा स्वर कोणत्या दोन स्वरांनी बनला आहे? आणि तुमचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 अ प्लस लहान ई किंवा मोठी ई, पर्याय क्रमांक 2 आ प्लस लहान ई किंवा मोठी ई, पर्याय क्रमांक 3 अ प्लस लहान उ किंवा मोठा उ, पर्याय क्रमांक 4 आ प्लस लहान उ किंवा मोठा उ.
प्रश्न क्रमांक 6, औ हा स्वर कोणत्या दोन स्वरांनी बनला आहे? आणि तुमचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 अ प्लस ई किंवा मोठी ई, पर्याय क्रमांक 2 आ प्लस लहान ई किंवा मोठी ई, पर्याय क्रमांक 3 अ प्लस लहान उ किंवा मोठा उ, पर्याय क्रमांक 4 आ प्लस लहान उ किंवा मोठा उ. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी सजातीय स्वरांची जोडी ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 अ उ, पर्याय क्रमांक 2 आ ऐ, पर्याय क्रमांक 3 उ किंवा मोठा उ आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी अर्धस्वर नसलेला वर्ण कोणता? आणि तुमचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 य, पर्याय क्रमांक 2 र, पर्याय क्रमांक 3 ल आणि पर्याय क्रमांक 4 ऐ. प्रश्न क्रमांक 9, मराठी वर्णमालेत किती अर्धस्वर आहेत? आणि तुमचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 2, पर्याय क्रमांक 2 4, पर्याय क्रमांक 3 5 आणि पर्याय क्रमांक 4 6. प्रश्न क्रमांक 10, मराठी वर्णमालेतील अर्धस्वरांचा गट ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 य र ल व, पर्याय क्रमांक 2 अ आ, पर्याय क्रमांक 3 ए ऐ ओ औ आणि पर्याय क्रमांक 4 लहान ई मोठी ई लहान उ मोठा उ.